आता आमचं जेवण झालं. आता आम्ही एवढ्या लेट जेवलो कारण पाऊस एवढा आहे सकाळपासून, पाऊस काय बंदच होत नाहीये. आता आम्हाला येईपर्यंत आता एवढे वाजले 4:30.
पण तिथे थांबायला लागेल परत.
तर आता जेवून निघालो आम्ही.
लागेल.
आम्ही हॉटेल किनारामध्ये होतो, हॉटेल किनारा.
तिकडे फिरून जायला लागेल.
आणि जेट्टी आली आहे. माणसं आणि आता गाड्या उतरतात आणि याच जेट्टीमध्ये आम्ही आज बसून आता गणपतीपुळेला जाणार. आता मी आलो जेट्टीवरती. आता आम्ही जेट्टीने म्हणजे बोटीने आम्ही आता जाणार गणपतीपुळेला.
काय झाला?
गणपतीपुळेला जाणार आम्ही इकडनं.
व्हिडिओ कॉल
त्या गाड्या पार्क होतात हळूहळू.
हवा चांगली आहे.
हा वरचा डेक. आणि आमच्या गाड्या जेट्टीमध्ये आम्ही चढवलेल्या आहेत आणि सगळ्या लाईनीत उभे आहेत. ह्या अशा गाड्या उभ्या आहेत. बाईक्स आमच्या या लाईनीत लावल्या आहेत इथे आणि अर्धे इथे आहेत. असा आमचा हा आता प्रवास गणपतीपुळेपर्यंत होणार आहे. जेट्टी आमची ही निघाली आहे. सगळं वर झालेलं आहे आता. जेट्टी आता गोल फिरतंय, गोल.
हा हा, जरा डोकं बाजू कर ना, डोकं बाजू कर ना, डोकं बाजू कर ना, डोकं बाजू कर ना. बार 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 दिल ये आए हजारों साल ये आरज़ू. आणि हे असे नॉनव्हेज व्हेज चालू आहे, हा व्हेज चालू आहे. आणि अशा प्रकारे राहुलचा वाढदिवस झालेला आहे. आणि अशा प्रकारे राहुलचा वाढदिवस झालेला आहे. आम्ही आलो आहे गणपतीपुळेला, तर आम्ही थांबलो आहे SK royal लॉजवरती. आणि हा आमचा समोर ग्रुप आहे, जबरदस्त आहे एकदम. आणि काय आहेत माणसं. आणि आमचं म्हणजे काय बोलू मी की ही सगळी माझी मित्र कमी आणि भावंडे जास्त आहेत असे आहेत. तर मला खूप बरं वाटतं यांच्याबरोबर फिरायला आणि यायला. आणि आता मी चाललो मंदिराकडे चालत चालत, कारण इथून थोडं साधारण 1 किलोमीटर मंदिर आहे त्या लॉजपासून, तर तिकडे चाललो आहोत. हा ग्रुप मागे पुढे पाठीही बरेच जण आहेत, येत आहेत. अशा प्रकारे आम्ही चाललो आहोत. हा बघा ग्रुप कसा लाईनीत चाललाय. टी शर्ट कसे वाटले तुम्हाला?
एक नंबर,
हा फिटिंग आणि जबरदस्त.
कम्फर्टेबल,
मोरे साहेब
मस्त,
एकदम राईड एकदम मस्त झाले ना? राईड मस्त आली की नाही?
एक नंबर.
यस.
पावभाजी
कसं वाटले टी शर्ट, कसं वाटले तुम्हाला?
एक नंबर, एवढे सुंदर झालेत ना, त्याच्यामुळे सगळे रस्त्यात आहे ना विचारतात आम्हाला टी शर्ट कसे चालले, कशा करता घेतलं, पण आम्ही बायकर्स आहोत, आम्ही मुंबईहून आलो आहे.
एक नंबर टी शर्ट आहे. हा.
सगळे म्हणजे आता येताना रस्त्यात भरपूर जणांनी विचारलं म्हणजे ठीक आहे.
अच्छा.
सांगूया आपण.
नाही नाही ते
आणि आता आम्ही बसलो नाश्ता करायला. तर टी शर्ट कसे वाटले तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर फिटिंग.
फिटिंग बिटिंग कसे एकदम परफेक्ट?
कडक आहे.
हा विश्वनाथ भाऊ,
एक नंबर मस्त.
फिटिंग कशी वाटली एकदम?
माझं थोडं तब्येत उतरली.
हा ओके, भारी भारी.
टी शर्ट छान आहे, फिटिंग बिटिंग
मस्त ना?
गाडीवर बसल्यावर बघू.
नंतर आम्हाला बाजूचा माहोल बघायचा. आणि तुम्हाला वाटेल की आम्ही नाश्ता केला आहे, तर अजून नाश्ता.
आमचा नाश्ता झाला आता सगळा करून आणि आता आम्ही या हॉटेलमध्ये नाश्ता करतो.
हाय गाईस,
हॉटेलचं नाव आहे गणेश कृपा.
welcome.
तर गणेश कृपामध्ये आम्ही नाश्ता करायला बसलेलो. आणि आता आपण आलो देवळाजवळ. आणि देऊळ कुठे आहे? इथे आहे. तर देऊळ आपल्याला या बाजूला आहे.
चालत चालत
आपल्याला चालत जायचं इकडनं. आज भरपूर पब्लिक आहे, कारण 3 दिवस सुट्टी असल्या कारणाने आज पब्लिक भरपूर आहे. आणि हे गणपती मंदिरचं द्वार खूप मोठं आहे. संस्थान श्रीदेव Ganpti pulye.
ए उभे राहा इकडे. मुसाफिर.
फुल गर्दी आहे.
तुला लाईनीत उभे राहा.
चला बैल उभे राहा.
गेटवर फोटो काढायला सगळे.
बघा किती मस्त आहे. आणि समोर तिथे समुद्र.
ब्लॉगर.
गणपतीच्या देवळात जाताना हा असा परिसर आहे, एवढा सुंदर छान असं समुद्र. आणि हा रस्ता सरळ गणपतीच्या देवळात जातो. हा आहे गणपतीपुळेच्या मंदिरात जाण्याचा प्रवेशद्वार आणि असा हा परिसर आहे इकडचा. आणि तो तिकडे गेट आहे. अशा प्रकारे आम्ही आतमध्ये आता लाईनीत उभे आहोत आणि आमचा सगळा ग्रुप. हात दाखवा हात.
हाय फॅमिली. बस करा रे, किती बाहेर पण जायचं अजून.
अजून मालवणला जायचं.
मालवण.
आणि असा हा क्राऊड आहे, लाईनीमध्ये आम्ही उभे आहोत.
उंदीर मामाचं दर्शन झालेलं आहे इथे. खूप छान अशी कांस्याची मूर्ती आहे. एवढा मोठा हत्ती ठेवलाय 12 छान. थांब थांब, लाईनीत जा रे. आमचे रायडर सगळे पाय धुत आहेत. चांगले चोळून धुवा रे. चला ये आतमध्ये लगेच. पुन्हा एकदा व्हिडिओ, चला पुन्हा एकदा. चला.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
येस. आणि आमचे हे रायडर्स लाईनीत उभे आहेत. एक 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 गणपती बाप्पाच्या लाईनीमध्ये उभे आहेत, दर्शनासाठी आलेले आहेत सगळे. आणि आमच्या ग्रुपचं नाव आहे काय? ट्रॅव्हल मुसाफिर.
एलईडी लाईनिंग अर्धा एलईडी क्लिअर चालतंय.
आणि हा देवळाचा आतमध्ये आम्ही आलो आहोत.
आणि टीव्ही घेऊन झाला एकच महिना बाजू त्यांना.
हे किती सुंदर अशी नक्षीकाम केलेली आहे देवळात, छान असं.
मला लागले आता 10-12.
आणि हा ग्रुप आमचा उभा आहे लाईनीमध्ये जायला. टोपी काढ, टोपी काढ.
त्यांनी
ते छान असं नक्षीकाम केलं. हो हो. हे आहे देवळाचं प्रवेश, बाहेर निघण्याचं स्थान, एक्झिट. आणि इथे किती छान मूर्त्या बनवलेल्या आहेत, खूप सुंदर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे, सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे.
आता कुठे व्हिडिओ?
मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ही अशी सुंदर असं वातावरण मंदिराचं आणि हा कलश मंदिराचा खूप छान दिसतो आहे.
काय सगळे वाकडे तिकडे झाले.
आणि आमचे हे रायडर्स सगळे गोळा आहेत तिथे. तर आमचे एक रायडर्स इथे आहेत विथ पिलियन, इथे पिलियन इथे उभे आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला मी दर्शन देतो समुद्राचं.
समुद्र खवळलेला आहे.
नाव घेतात ते बघा किती. पहिले ना हे बांधलेलं नाही होतं, इथपर्यंत पाणी होतं. हे जुनं होतं, जुनं.
सुंदर असं मंदिर गणपतीपुळेचं, श्री गजाननाचं.
Yes sir, thank you sir.
नहीं,
तू म्हणते भाई हाफ घे.
आता पा.
हो मालवण, चला लवकर.
आता कसा एक नंबर व्हिडिओ झाला.
हा, चला, त्या लाडूच्या लाईनला उभा राहायचं. चला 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 चला.
आमच्या ग्रुपचं सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि आता ऍक्च्युली आम्ही बाहेर आलो, पण आतमध्ये कॅमेरा अलाव नसल्यामुळे काही फोटो काढू शकलो नाही, व्हिडिओ काढू शकलो नाही. आता आम्ही निघालो. आमचं गणपती दर्शन खूप छान झालं आणि आमची ही रायडिंग ग्रुप चाललाय पुढे.
आणि परत स्वच्छ.